नाशिक मुंबई महामार्गावर वाडीवरे येथे असलेल्या हॉटेलमध्ये दारू पिऊन झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत होत दोन गटात तुफान हाणामारी झाल्याने अनावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. हॉटेल प्रयागराज मधील घटना असून सदर हॉटेलची तोडफोड करण्यात आली. हा सर्व मारहाणीचा प्रकार आणि हॉटेल तोडफोड घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून याबाबत स्थानिकांनी माहिती दिली.
पाडळी फाटाच्या आसपास सर्व जे काही व्यावसायिक आहेत ते स्थानिक आहेत आणि ते सर्व शेतकऱ्यांचे पोरं व्यवसाय करतात. पण त्याच्यातून जो काही हे जे लोक आहेत, हे जे काही गुंडशाही आहे, हे काही आम्हाला इथं स्थानिकांना त्रास देतात. तर याच्याकरता जे काही पोलीस प्रशासन असेल तर यांनी आम्हाला इथं सहकार्य करावं आणि त्याच्यातून आम्हाला कारण आमचे आता नवीन व्यवसाय त्याच्यामुळं आम्हाला आमची एवढीच विनंती आमच्या ग्रामस्थाच्या धंद्याच्या वतीनं का आम्हाला पोलीस प्रशासनाला का आमचं इथून काय करावा, आम्हाला मदत करण्यात यावी आणि याची दखल घ्यावी, हीच आमची नम्रतेची विनंती.
हॉटेल प्रयागराज, पाडळी फाटा, मुंबई आग्रा हायवे. काल रात्री काही समाजकंटकांनी हॉटेल तोडफोडीचं हे करून एका कस्टमरला बेदम मारहाण करून तो एवढा जखमी झालेला आहे, तर त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेला आहे. ह्या दहशतीखाली सर्व इथले व्यावसायिक असल्यामुळे भीतीच्या वातावरणात व्यवसाय करण्यात हे होत आहे. तर पोलिसांनी व्यवस्थित सहकार्य करून योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि हा हॉटेलचं झालेल्या नुकसानाची भरपाई भेटण्यात यावी एवढं विनंती आहे. इथून पुढे वारंवार अशा घटना घडू नये आणि असलेले सर्व व्यावसायिक भयभीत झालेले असून ती योग्य ती कारवाई इथून पुढे व्हावी ही इच्छा आहे.
नाशिक मुंबई महामार्गावर वाडीवरेजवळ घटना घडल्याने नागरिकांची धावपळ उडाली. सदर प्रकारावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून यावेळी करण्यात आली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.